pandharpur तालुक्यातील दोन मित्र doctor दत्ता जाधव आणि doctor राजू पांढरे, दोघेही जनावरांचे doctor, अनेक वर्ष जनावरांच्या सेवेत कार्यरत. रोजच्या अनुभवातून त्यांच्या मनात एकच विचार आला, शेतकऱ्यांना जनावरांसाठी दर्जेदार, पौष्टिक आणि घरपोच मुरघास उपलब्ध करून द्यायला हवा. आणि या विचारातून जन्माला आली नवी दिशा, मशीन आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने थेट शेतामध्ये जाऊन मुरघास तयार करणारी सेवा. आज या दोन मित्रांनी उचललेले पाऊल शेतकऱ्यांसाठी जणू वरदानच ठरतंय. यामुळे होते वेळेची बचत, पैशांची बचत आणि जनावरांना मिळतोय पोषक चांगल्या प्रतीचा मुरघास. मका पिकापासून तयार होणारा हा मुरघास आता pandharpur, मंगळवेढा, मोहोळ आणि माळशिरस परिसरातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतोय. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला मुरघास हवा असल्यास किंवा तुमच्याकडे मका विकायचा असल्यास doctor दत्ता जाधव आणि doctor राजू पांढरे यांच्याशी संपर्क साधावा. ही आहे दोन doctor मित्रांची खरी सेवा, खरी मैत्री आणि शेतकऱ्यांसाठी दिलेला एक नवा आधारस्तंभ.